तर गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भास्कर जाधव यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती निशाणा साधलाय. पाहुयात काय म्हणतायत आमदार भास्कर जाधव.
मध्ये राडा आपण बघितला, छत्रपती शिवाजीराजांचा पुतळा या ठिकाणी कोसळल्यानंतर जो काय राडा झाला, ही कोकणची संस्कृती म्हणावी काय?
असं आहे की काल जो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राजकोट किल्ल्यावर जो छत्रपती शिवरायांचा पुतळा हा कोसळला, उद्ध्वस्त झाला आणि त्या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते सन्माननीय आदित्य ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील आणि काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, शिवसेनेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे अशी काही महाविकास आघाडीची नेते मंडळी त्या ठिकाणी पाहणी करण्याकरता गेली होती. आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची गुंडगिरी, असलाद्य अशा प्रकारची वागणूक आणि संपूर्ण महाराष्ट्राची शर्मेनं मान खाली जाईल अशा प्रकारचा त्यांनी घातलेला तिथे हैदोस हा या केवळ कोकणाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या संस्कृतीला, संस्काराला, उच्च परंपरेला कलंक आहे. कोकणाकरता काय, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्ही 8 महिन्यापूर्वी बसवलात, फार मोठा गाजावाजा केलात, निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवण्याकरता म्हणून छत्रपतींचा उपयोग तुम्ही केलात आणि त्या छत्रपतींचा पुतळा हा 8 महिन्याच्या आतमध्ये कोसळतो, त्याबद्दल तुम्हाला खरं सांगायला गेलं तर विषाद वाटायला पाहिजे होता. तुम्ही महाराष्ट्रामध्ये तोंड दाखवण्याच्या लायकीचे नव्हतात. तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राची, शिवरायांची, शिवभक्तांची आणि हिंदुस्थानची माफी मागायला पाहिजे होती. पण त्याच्याऐवजी भारतीय जनता पार्टीमध्ये गुंड किती आहेत, भारतीय जनता पार्टी ही गुंडांची पार्टी झालेली आहे, हे कोकणमध्ये माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी एकदा सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीसच्या समोर सांगितलं होतं आणि त्यांनी ते सिद्ध करून दाखवलं की भारतीय जनता पार्टी ही गुंडांची पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी ही वसुली करणाऱ्यांची पार्टी आहे, ही दारूवाल्यांची, मटकेवाल्यांची, अशी भ्रष्टाचाऱ्यांची पार्टी आहे. हे काल जे नारायण राणे विधानसभेमध्ये बोलले होते ते त्यांनी काल सिद्ध करून दाखवलं.
फडणवीस असे म्हणाले की राणे साहेबांनी दमदाटी दिली असं म्हणता येणार नाही, त्यांची भाषा त्यांची तशी आहे.
फडणवीसांचा मला विचारू नका हो, फडणवीस हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर राहण्याच्या लायकीचे आहेत का? लायकीचे आहेत? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर एकनाथराव शिंदेंची वक्तव्य काय? देवेंद्र फडणवीसांची वक्तव्य काय? माफी मागायच्या ऐवजी आम्ही पुढची विधानसभेची हंडी आम्हीच फोडणार आहोत, पुतळा पडला तर त्याचं एवढं राजकारण करू नका. शरम वाटत नाही तुम्हाला? छत्रपतींचा पुतळा पडल्यानंतर शरम वाटत नाही का तुम्हाला अशा प्रकारची वक्तव्य करण्याकरता? त्यामुळं फडणवीसांचं वक्तव्य हे महाराष्ट्राला आणि गृहमंत्री पदाला तर शोभा देणार नाहीच आहे, परंतु अशा प्रकारची वक्तव्य फक्त फडणवीसच करू शकतात, कारण ते भाजपाचे शीर्षस्थ नेते आहेत. याच फडणवीसांच्या कारकिर्दीमध्ये, याच फडणवीस गृहमंत्री असताना, मुख्यमंत्री असताना याच नारायणराव राणेंनी मी जे वरील सांगितलं त्या गुंडांची पार्टी, ही हप्तेखोरांची पार्टी, ही वसुलीदारांची पार्टी, ही मटकेवाल्यांची पार्टी, ही दोन नंबरच्या धंदेवाल्यांची पार्टी, हे नारायण राणे बोलले होते. ते देवेंद्र फडणवीस त्याच नारायण राणेंची पाठराखण करतायत. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांकडून दुसरी महाराष्ट्राची काही अपेक्षा नाही आणि आमची पण नाही. देवेंद्र फडणवीसांनी आता तात्काळ मुख्यमंत्री आपला गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे.
काल आदित्यने भूमिका घेतली होती की SP साहेब अजून आले नाहीत का, त्यांची ती भूमिका जी होती आणि मुळात त्यामध्ये थांबले होते. मुळात त्या ह्याच्या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी पोलिसांचं दिसून येते का इकडे ह्या सगळ्या प्रकरणाला पोलीस जबाबदार आहेत म्हणून? कारण का आता आपण दौरा जर पाहिला तर 11:15 वाजता आदित्य ठाकरे येणार होते आणि 12 वाजता राणेंचा दौरा होता आणि ह्या सगळ्या जबाबदार कुठेतरी पोलीस असं काल ते म्हणत होते.
असं आहे की महाराष्ट्रामध्ये ED, CBI, NIA, income tax याच्या एजन्सीज ज्या आहेत त्या पुढे करून विरोधकांना नामोहरम करण्याचं काम हे संपूर्ण देशामध्ये सुरू आहे. तशाच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये पोलिसांचा दुरुपयोग करून